आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
आपल्या बंधूंना नोटीस आलेली आहे ईडीची.
येऊ द्या ना, ते काय कोणालाही नोटीस काढतात. फक्त आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही. पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाठकला नोटीस काढणार नाही. गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील. फरुख प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही. हेमंत बिस्वा शर्माला नोटीस निघणार नाही. म्हणजे <clears throat> या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय. त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी केली. आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेलं आहे. रवींद्र वायकरांना नोटीस काढली. कोण आहे सगळे? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत. काय दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे, पाच लाखाचा व्यवहार आहे आहे त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचा त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे. पण काही हरकत नाही, आमच्या घरातले लोक जातील, उभे राहतील ठामपणे, का हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत. दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का? तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परदेशात जाऊन राहतायत लंडनमध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे. हा, कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, लक्षात घ्या. आमच्यावर संस्कार आहेत, हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, यशवंतराव चव्हाण यांचे आहेत, हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत. हे आमच्यावर संस्कार आहेत. एखाद्याचा कुटुंबापर्यंत जायचं लढाई आमच्या शाने लढा ना तुम्ही, हिंमत आहे तर, नामर्द आहेत तुम्ही. आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, या ईडीवाल्यांना आम्ही नोटिसा मारू नंतर. जे खेळ चालले आहेत ना, आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे, त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करू. ज्या हवं ते करा. काय आम्ही आम्ही हे बघ, हे जे घर आहे ना, हे हे डरपोक लोकांचं घर नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल, स्वाभिमानी मराठी माणसा होता. हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे, डरपोक लोकांचा नाही. जे डरपोक होते, गांडू होते, ते तुमच्या कळपात शिरले, आम्ही नाही जाणार. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. किशोरीताई पेडणेकरांना बोलवता Mumbai च्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी. हा कसला हिशोब करताय तुम्ही? आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे. I N S Vikrant घोटाळा, अडतीस कोटी रुपये या नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही एफ I R squash करता. अडतीस कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी, आकडा मोठा आहे. I N S Vikrant बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग, अशा क्राऊड फंडिंगमध्ये अनेकांना अटक केली आहे. साकेत गोखले, तृणमूल काँग्रेसचे खासदार, त्यांना पाचशे रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली. आणि त्या I N S Vikrant बचावसाठी या किरीट सोमय्याने कोट्यावधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून. हा, त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत, त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता. आम्ही जे जितू लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं, तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटिसा पाठवता. अरे पाठवा नोटीस, तुमच्या नोटीसला घाबरतो काय आम्ही? काय करणार, अटक करणार ना, करा. बोला,
सत्तर हजार कोटीचा देखील घोटाळा बाहेर काढू, त्यांना तुरुंगात टाकू, असं एक गोष्ट बोलली होती मध्यंतरी.
कोण बोलला?
मोदी म्हणाले सत्तर हजार कोटीचा घोटाळा.
अ मग काढला ना घोटाळा, तो काय ताबडतोब घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवारना सरकारच्या डेप्युटी सीएम मांडीवर, या मांडीवरती अजित पवार, या मांडीवरती हसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल. काय सांगताय तुम्ही मला? रामाची पूजा करता सत्यवचनी, रामच तुमचा वध करणार आहे. बोला,
सर सर केंद्रीय मंत्रिमंडळाकडनं नरेंद्र मोदी पंतप्रधानांचं गुणगान करणारा ठराव पास होणार आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की पंतप्रधान मोदी केवळ जननायकच नाही तर नव्या युगाचे प्रवर्तक आहेत.
असं कोण म्हणताय?
ठराव पास करणार आहे ते.
बरोबर, ठराव कसला डराव आहे तो. चला
तो ममता बॅनर्जी हे आता दुसरा स्वबळावरती आता पक्ष, ममता बॅनर्जी संदर्भात काल जी माहिती आलेली आहे की आता ते इंडिया अलायन्सच्या पेक्षा
महाविकास आघाडीची आज बैठक होते आहे Mumbai मध्ये.
काय
वेगळं वेगळं स्वबळावरती पक्ष आता लढवणार झालं त्या ठिकाणच्या, त्यामुळे नाराजी.
बघा, आप आणि ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीतच आहेत. त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली असेल तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहे.
काँग्रेसबरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे. ती जागा वाटपाचा तिढा पहिल्यापासून आहे. तर आज आमचं काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील. पण काही झालं तरी पश्चिम